तर हे पहा, मी online बुकिंगवर गेलो आणि वर हे दाबल्यावर, हा बघ, या तीन पॉईंट दाबल्यावर इथं चेंज the destination येतं. तर त्यावर तू इगतपुरी किंवा कसारा करू शकतं किंवा कल्याणच कायम ठेवू शकतं. हे मी माझं online तिकीट पाहत आहो. पृथ्वीचं गोल दाबत आहो. आता माझ्या मोबाईलमध्ये मी हे ट्रेनवर क्लिक करत आहो. आता मी माय बुकिंगवर क्लिक करत आहो. माय बुकिंगवर क्लिक करतो. आता संजय जो आहे ना, संजय वात्रट आहे. तो आता हे मी तिकीट ओपन केलं. आता हे तिकीट डिटेलच्या जवळचे तीन पॉईंट बघ. हे बघ, आता इथे बोट दाबल्यावर चेंज बोर्डिंग पॉईंट आलं. आता बोर्डिंग पॉईंटपासून मी शेगावपासून नांदुरा, मलकापूर, भुसावळ, जळगाव, पाचोरा, चाळीसगाव कोणतंही बोर्डिंग स्टेशन करू शकतो.